नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. एरंडोल येथे बामसेफचे जिल्हास्तरीय एकदिवसीय शिबिर संपन्न झाले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. बामसेफ व संयोगी संघटना जळगाव जिल्हा अंतर्गत जिल्हास्तरीय एकदिवसीय शिबिराचे आयोजन दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी सकाळी डी डी एस पी महाविद्यालय I T I college Mhasawad road Erandol येथे आयोजित केले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून यशवंतराव चव्हाण शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष दादासाहेब अमितजी पाटील होते, तर तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून राष्ट्रीय आदिवासी कर्मचारी संघाचे राष्ट्रीय महासचिव घनश्याम अलामे सर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख पाहुणे बामसेफचे खानदेश तथा महाराष्ट्र राज्य प्रभारी बामसेफचे सुमित्रराव आहिरे, सामाजिक कार्यकर्ते प्रकाशभाऊ शिंदे, सत्यशोधक चळवळीचे कविराज पाटील, तसेच कार्यक्रमाचे प्रस्ताविक जिल्हाध्यक्ष कार्य मौर्य क्रांतीचे नानासाहेब लांडगे, तर आभार प्रदर्शन बहुजन मुक्ती मोर्चाचे एरंडोल तालुका अध्यक्ष सागर बोरसे यांनी केले. विशेष सहकार्य जवखेडा अध्यक्ष आनंद सूर्यवंशी, उपाध्यक्ष शुभम सूर्यवंशी, महिला सदस्या किरण पवार मॅडम, कनिका पवार, तसेच विशेष सह सहकार्य राजेंद्र पवार जवखेडा, विठ्ठल पवार, बुद्धभूषण पवार, निवृत्ती सोनवणे, सोपनली पवार, विकास मोहिते, अनिल बोरसे, मयूर अहिरे, मयूर अहिरे तसेच रोहित गायकवाड, प्रवीण इंगो इंगळे यांनी उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.